आकाशवाणी मुंबई अदिती बापट प्रादेशिक बातम्या देत आहे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री आणि लोकसभेचे माजी सभापती मनोहर जोशी यांच्या पार्थिवावर आज दुपारी मुंबईत दादर इथल्या स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत मनोहर जोशी यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदतीसला रायगड जिल्ह्यात नांदवी या गावी झाला मुंबई महानगरपालिकेत दोन वेळा नगरसेवक मुंबईचे महापौर तीन वेळा विधानपरिषद सदस्य दोन वेळा विधानसभा सदस्य विधानसभेतील विरोधी पक्षनेते मुख्यमंत्री केंद्रीय अवजड आणि सार्वजनिक उद्योग मंत्री लोकसभा सभापती राज्यसभा खासदार अशा विविध राजकीय भूमिकेत ते दिसले एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्तीय असलेल्या जोशी यांचा शिवसेना संघटित करण्यात मोठा वाटा होता एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजप युती राज्यात सत्तेवर आल्यानंतर ते राज्याचे पहिले बिगर काँग्रेस मुख्यमंत्री झाले एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन या कालावधीत त्यांनी लोकसभेचं सभापतीपद भूषवलं वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांनी शिवसेनेवर विश्लेषणात्मक अभ्यास करून पी पूर्ण केली त्यांना डॉ डी वाय पाटील विद्यापीठाने डिलीट ही मानद पदवी बहाल केली कोहिनूर या तंत्रज्ञान आणि व्यावसायिक प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमार्फत त्यांनी रोजगारभिमुख कौशल्य प्रशिक्षणाचा वस्तुपाठ दिला सर या नावाने परिचित असलेले जोशी यांच्याबद्दल प्रत्येकालाच आदर आणि जिवाळा वाटत असे मनोहर जोशी यांची तीक्ष्ण बुद्धी आणि वृत्ती यामुळे सगळ्या पक्षातल्या नेत्यांकडून त्यांना भरपूर प्रेम मिळालं अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या नात्याने जोशी यांनी राज्याच्या विकासासाठी अथकपणे काम केलं तसंच लोकसभेचे सभापती म्हणून त्यांनी संसदीय कामकाज अधिक लवचिक आणि समावेशक केल्याची प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या शोकसंदेशात व्यक्त केली आहे ते उत्कृष्ट वक्ते मितभाषी शिस्तप्रिय आणि अजात शत्रू होते असं राज्यपाल रमेश बैस यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे लोकसभेचे सभापती ओम बिर्ला केंद्रीय मंत्री अमित शहा नितीन गडकरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा खासदार अशोक चव्हाण काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात यात्रेचा रथ रत्नागिरी शहरानजीकच्या झाडगावमधल्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रात आला होता यात्रेला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला त्यांनी विविध सरकारी योजनांची माहिती घेतली प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या लाभार्थी रिया ठीक यांनी सांगितलं माझं दुकान दुकानस चो गादी आहे पण मला काय आर्थिक टंचाई आली होती पीएम स्वनिधीची स्कीम आली मी तिथे जाऊन चौकशी केली व मला दहा हजार रुपयाचे रक्कम बँक ऑफ इंडिया या मार्फत भेटली तेव्हापासून माझा धंदा आता व्यवस्थित चालू आहे यापुढे वीस हजार पन्नास हजार काय लागतील ते पीएम स्वनिधीतून मला मिळू शक माझा धंदा आता व्यवस्थित चालू आहे येत्या पाच वर्षात भारत देश जगासमोर विकासाचा आदर्श ठरेल असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे बनारस हिंदू विद्यापीठात सांसद संस्कृत प्रतियोगिता पारितोषिक वितरण समारंभात आज ते बोलत होते प्रधानमंत्री आज वाराणसीच्या दौऱ्यावर असून तेराशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत कारंजा विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार राजेंद्र पाटणी यांचं आज सकाळी मुंबई इथं निधन झालं वर्षाचे होते त्यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी पाच वाजता पद्मतीर्थ मोक्षधाम अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत ते या कालावधीत ते विधान परिषदेचे सदस्य होते तसंच त्यांनी कारंजा मतदारसंघाचं दोन हजार चार दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये प्रतिनिधित्व केलं त्यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त केला आहे रांची इथं आज सुरू झालेल्या भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला मात्र अवघ्या पंचेचाळीस षटकातच इंग्लंडचा निम्बा संघ तंबूत परतला आकाशदीपनं तीन जडेजानं एक आणि आर अश्विनने एक गडी बाद केला पाच सामन्यांच्या या मालिकेत भारतानं दोन एक अशी आघाडी घेतली आहे जो रूट वगळता एकाही फलंदाजाने पन्नास धावांचा उंबरठा ओलांडला नाही शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या पहिल्या डावात सहा बाद दोनशे सव्वीस धावा झाल्या होत्या याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार